हां, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काल आम्ही आवळे काढायला आलो होतो, तुम्ही बघितलं त्याप्रमाणे आज परत आम्ही तिथेच आलो आहे, ते म्हणजे करवंद काढायला. काल एक दोन जाळ्या दिसल्यात, तिथे बरीचशी करवंद आहे, ही दोन तीन मिळाली आहेत. सो आज पण आम्ही तिथेच आलो आहे. आत्ता कोकणात सध्या पावसाचा सीझन चालू होणार आहे, तर सगळीकडे असं कुठे साठे म्हणजे फणसाचे असतील, आंब्याचे असतील, तसेच करवंद, तर हा सगळा सुखामेवा आहे ना तो आत्ता केला जातो. म्हणजे करवंद सुकवली जातात, साटं घातली जातात, ही सगळी पावसाळ्याची तयारी असते. सो आत्ता पण आम्ही जातो आहे करवंद काढायला. काल एक जाळ बघितले, त्याच्यावरती आहेत. सो आत्ता संध्याकाळचं आलो आहे, कारण की ऊन फार कमी आहे. बघा, ऊन फार कमी आहे, कारण की अति पण उन्हात आलं तर साप वगैरे असतात असं म्हणतात उन्हातून, त्याच्यामुळे आत्ता आलो आहे. सो आता मी त्या जाळीवर जातो आहे. सो इथे थोडे आहेत, ते काढतो आहे. जी बारीक करवंद असतात ना, बारीक करवंद ती चांगली लागतात आणि सुकतात पण पटकन. ही थोडी मोठी आहेत पण गोड आहेत. म्हणजे प्रत्येक झाडाच्या इथे जाऊन असं बघायचे, प्रत्येक झाडावरची, म्हणजे झाडावर म्हणजे जाळ असते तिथे, आणि टेस्ट करायचे. जर गोड असेल, एखादा गोड लागला काढायचे. सो आपण येताना बकेटसुद्धा आणली आहे, हे बघा बकेट पण आहे. सो खाली कागद टाकले जेणेकरून चीक लागू नये. हे बघा. सो आता आपण मेन जाळीवर जाणार आहोत. हे बघा इथे पण पिकले आहेत कुठे कुठे. हे बघा, आता आपण काढणार आहोत. हे बघा छोटी छोटी आहेत. सो आता हळूहळू सगळीकडे पिकायला लागलेत करवंद बऱ्यापैकी, पण पाऊस कधी पडेल कधी नाही आपण सांगू नाही शकत, कारण की असं न्यूजला वगैरे पण दाखवतात पावसाचं. त्यामुळे आता आपण करवंद जेवढी मिळतील तेवढी काढून घेणार आहोत आणि उद्या धुवून वगैरे आपण सुकवणार आहोत. म्हणजे आज फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता असेच काढून. सो आपण आज सगळी काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत आणि उद्या सुकत टाकणार आहोत. तसं बऱ्यापैकी ऊन येतं तरी पण काढणार आहोत आपण. सो इथे आम्ही काल आलो होतो आणि हीच ती जाळ आहे. इकडे वरतीसुद्धा आहे आणि ह्या साईडला सुद्धा आहेत. सो ही बघा इथे आहेत. सो आता हे काढणार आहोत आम्ही. सो ही एकदम बारीक आहे, त्याच्यामुळे सगळी गोड आहेत. आम्ही कालच टेस्ट केली होती, तर बऱ्यापैकी गोड आहेत छोटी आणि सुकतील पण लगेच. सो आपण ही सगळी आता काढणार आहोत. सो एका साईडने काढणार आहोत.
सो आता कोकम, गोड कोकम, साटे, फणसाचे, आंब्याचे सगळे आता कोकणात घालायला लागलेत. आणि ही पावसाची सगळी तयारी म्हणजे आगोडाची तयारी असते. म्हणजे पाऊस वगैरे स्टार्ट झाला की बसून काजू वगैरे खाऊ शकता. आणि आत्ता मेन म्हणजे काजू भाजल्या जातात, त्याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. म्हणजे अजून आमच्याकडे सुरुवात नाही झाली, पण आता हळूहळू होईल. तर काजू वगैरे पण आम्ही भाजतो. ही सगळी पावसाळ्याची तयारी असते थोडक्यात, सगळीकडेच असते. दुसरी मेन गोष्ट म्हणजे जे कापे असतात ना, कापे गरे किंवा फणस असतो, तो पण सुकवला जातो. तो पण एक छान लागतो सुकवलेले गरे. सो आता आपण सगळे काढून घेणार आहोत. मी काढून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. सो आपल्या इथले काढून झाले आहेत बऱ्यापैकी, बघा एवढे काढून झाले आहेत. बघूया पुढे कुठे अजून मिळतात का. हे आम्ही इथे काल आलो होतो त्याच्यामुळे दिसली, आत्ता पुढे बघतो इकडच्या साईडला कुठे दिसतात का. सो हे बघा अजून हिरवी आहेत. सो असं वाटते की हे अजून पिकाला वेळ जाईल, कारण की कोकणात कसं असतं मळबट. हे बघा आता पण तुम्ही जर बघितलं ना तर पावसासारखं आलं आहे. सो ऊन आज आहे उद्या नाही आहे, त्याच्यामुळे हे कधी विकतील आपण सांगू नाही शकत. त्याच्यामुळे आता आपल्याला जेवढी मिळतील तेवढी आपण काढून घेणार आहोत आणि सुकवायला टाकणार आहोत. आणि मी तुम्हाला दाखवेन उद्या कसं सुकवायचं वगैरे काय. आणि एकदा सुकली की मीठ लावून तुम्ही बरणीमध्ये ठेवू शकता, डब्यामध्ये वगैरे ठेवू शकता आणि चांगली राहतात. सो ती पण एक मस्त लागतात. आपण बघूया ह्या साईडला, इकडे तर सगळी अजून अशी लालसर झालेली दिसतात, पण अजून पिकली नाही आहेत. सो यांना टाईम जाईल. सो ह्या साईडला बघूया कुठे पिकलेली. हे बघा पूर्ण अशी लाल लाल झाली आहेत, पण अजून पिकली नाही आहेत करवंद. सो पाऊस कधी पडेल सांगू नाही शकत. जी लवकर लागली आहेत ना ती पिकली आहेत बऱ्यापैकी, पण जी उशिरा पाठून लागली आहेत ते अजून पिकली नाही आहेत. सो त्यांना पिकेपर्यंत वेळ जाईल आणि पाऊस कधी येईल कधी नाही सांगू नाही शकत. आणि कसं असतं, एकदा जरी पाऊस पडला, एखादी तरी सर पडली ना तर पूर्ण 8 दिवस 10 दिवस पूर्ण क्लायमेट एकदम खराब असतं आणि उन्हाचं थांगपत्ता अजिबात नसतो. त्याच्यामुळे आता आपल्याला थोडी मिळाली आहेत बऱ्यापैकी, पण ही शेवटी सुकून कमी होतात, जास्ती होत नाही आहेत. तर बघूया खाली वगैरे कुठे मिळतात का. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. सो आपण खाली जाऊया.
सो इथे फिरून फिरून एका जाळीवर दिसत आहे, त्यात आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, अजून सगळी हिरवी आहे. जेवढ्या जाळी दिसतात त्याच्यावर हिरवे आहेत आणि जे लवकर लागलेत ते पिकले आहेत. हे बघा, इथे कुठे कुठे दिसतात. आता आम्ही हे काढून घेणार आहोत. सो आपल्याला अजून एका ठिकाणी मिळाले. हे बघा, वरती पण आहेत आणि हे बघा पिकली आहेत आणि छोटी आहेत, गोड आहेत एकदम. सो आता आपण ही पण काढणार आहोत. सो असं म्हणजे असं काय होतं आहे, एकदा पिकायला लागले की सगळे एकदाच पिकतात, त्याच्यामुळे अशा जाळी शोधाव्या नाही लागत. आणि आत्ताच पिकले नाही आहेत कुठे कुठे, तर असं जास्त शोधाव्या लागतं आहे जाळी, की कुठल्या कुठल्या जाळीवरती असं जाऊन बघावं लागतं आहे. हे बघा, एक इथे एक पिकले आहे. सो आता हे आम्ही काढणार आहोत. हे लवकर लागले त्याच्यामुळे पिकलेलं आहे. सो आता आपण हे काढून घेणार आहोत. आणि अजून एक खाली एक जाळ आहे, तिथे जाणार आहोत. बघूया तिथे जर असले तर. तुम्हाला तिथे गेल्यावर मी दाखवते. आधी ही पूर्ण सगळे काढून घेते.
जास्त वरच आहे.
इथे कुठे कुठे पिकले आहेत हे बघा. सो हे पण काढणार आहोत. हे बघा, इकडे वरती पण बऱ्यापैकी पिकले आहेत, पण काठी पुरणार नाही. हे बघा, फांदी हलते. सो आहे तिथे बऱ्यापैकी. सो हे पण काढून घेणार आहोत. सो फायनली आपल्याला एवढी मिळालेत करवंद. हे बघा, बकेट भरली आहे पूर्ण. सो आता आपण ही उद्या सुकवणार आहोत. तर खूप वेळ झाला, आता घरी जायला हवं, कारण की संध्याकाळ होत आली आहे आणि खूप फिरलो. तर एवढी मिळाली आहेत, म्हणजे आहेत करवंद, सगळ्या जाळ्यांवरती करवंद आहेत, पण अजून हिरवी आहेत. पण ती पिकेपर्यंत ऊन असेल नसेल आपण काय सांगू नाही शकत. त्याच्यामुळे आत्ता जेवढी मिळाली तेवढी आम्ही सुकवणार आहोत उद्या. सो आता अशीच ही फ्रीजमध्ये ठेवणार आणि उद्या धुवून सुकत टाकणार उन्हामध्ये. सो 3-4 उन्हं लावायचे चांगले, मस्त सुकतात आणि नंतर मीठ लावून ठेवायचं. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर तुम्ही तुमच्या इथे जवळपास तुमच्या गावात किंवा तुमच्या जे काही तुमचं गाव असेल तिथे जाऊन तुम्ही रानामध्ये काढू शकता करवंदा आणि तुम्ही पण सुकवू शकता, छान लागतात. सो कोकणात आता बऱ्याच ठिकाणी साटं, परत हे करवंद अशी सुकत वगैरे दिसतील तुम्हाला. सो ही पावसाळ्याची तयारी आहे. सो पावसाळ्यात खातात हे सगळं, म्हणजे काजू असतील भाजलेल्या, करवंद असतील, तर ही सगळे करून ठेवतात. ही तयारी आहे सगळी आगोटची. आगोट म्हणजेच पावसाळा. सो आमची पण तयारी हीच आहे चालू. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तर बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. तो आपण इथे थांबतो आहे. बाय.